आंतरराष्ट्रीय मानवी हक्क दिनानिमित्त धुळे जिल्हा कारागृहात जनजागृती कार्यक्रम. धुळे, दिनांक दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आंतरराष्ट्रीय मानवी हक्क दिनानिमित्त धुळे जिल्हा कारागृह वर्ग वजा एक येथे बंद्यांसाठी विशेष जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. माननीय मानवी हक्क आयोग, महाराष्ट्र राज्य, मुंबई तसेच माननीय अपर पोलीस महासंचालक व महानिरीक्षक, कारागृह व सुधार सेवा, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या आदेशानुसार राज्यातील सर्व कारागृहांमध्ये हा दिवस साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून श्री प्रवीण कुलकर्णी, सचिव, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, धुळे हे उपस्थित होते. तसेच पोलीस अधीक्षक प्रशासन यांचे प्रतिनिधी म्हणून श्री विश्वजित जाधव, उपअधीक्षक यांनी उपस्थिती दर्शविली. कार्यक्रमात जिल्हा विधी सेवा प्राधिकरण धुळे यांच्या वतीने ॲडव्होकेट श्री ज्ञानेश्वर महाजन, मुख्य लोक अभिरक्षक तसेच ॲडव्होकेट श्रीमती भाग्यश्री वाघ, सहाय्यक लोक अभिरक्षक यांनी बंद्यांना मानवी हक्क, कर्तव्ये आणि माणसाने माणसाशी माणसासारखे वागावे या विषयावर व्याख्यानाद्वारे मार्गदर्शन केले. यावेळी कारागृह प्रशासनाकडून श्री ई जी शिंदे, अधीक्षक तसेच श्री संदीप एकशिंगे, वरिष्ठ तुरुंगाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमामुळे बंद्यांमध्ये मानवी हक्कांविषयी जागरूकता निर्माण होण्यास मदत झाली.